नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय आहे, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे सर्पदंश. देशामध्ये मान्सूनचं आगमन झाल्यानंतर म्हणजेच पावसाळा सुरू झाल्यानंतर सर्पदंश होण्याच्या घटना आपण वारंवार ऐकतो आणि आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये सर्पदंश झाल्यामुळे दगावण्याच्या घटना सुद्धा आपण नेहमी ऐकत असतो. जागतिक पातळीवरती विचार केला जो 1.5 लाखापर्यंत लोकांचा मृत्यू सर्पदंशामुळे होतो आणि तुलनेमध्ये भारतामध्ये त्यातले 50 ते 60 हजार लोक भारतातीलच सर्पदंशामुळे मृत्युमुखी पडतात. आपल्या महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर 30 ते 35 हजार सर्पदंशाच्या घटना घडतात आणि त्यातले 3 ते 4 हजार लोकांचा दरवर्षी सर्पदंशामुळे मृत्यू होत असतो. फक्त मृत्यूच नव्हे तर 4 ते 5 हजार लोकांना मानसिक आणि शारीरिक अपंगत्व आल्याच्या सुद्धा किंवा येत असल्याच्या सुद्धा गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत. आपल्या परिसरामध्ये अशा घटना घडू नये. जर अशी घटना घडली तर काय काळजी घेतली पाहिजे, वैद्यकीय उपचार मिळेपर्यंत आपण त्याची कशी काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण चर्चा करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर शेअर करा आणि आपल्या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण जगाचा जर विचार केला तर 280 जाती सापाच्या आहेत, त्यातल्या फक्त 52 जाती विषारी आहेत. 52 जातीमधील 40 जाती ह्या समुद्री सापांच्या आहेत, त्यामुळे त्यांचा भूभागाशी काही संबंध नाही. मग राहिल्या 12 जाती. पूर्ण जगामध्ये 12 जाती आजपर्यंत विषारी जाती नोंदवल्या गेल्या, परंतु महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये जास्तीत जास्त सर्पदंशाने मृत्यू होण्याचं प्रमाण हे फक्त या 4च जातींमुळे होतं. सगळ्यात विषारी असणाऱ्या जाती आणि धोकादायक असणाऱ्या जाती म्हणून यांना ओळखलं जातं. म्हणून आपण आज फक्त या 4 जातींची थोडक्यात माहिती पाहूया. सर्पदंशाच्या घटना वारंवार घडत असतील तर ते कोणता परिसर आहे की ज्याच्यामध्ये किंवा असे रुग्ण जे आपल्याला मिळतात सर्पदंशाचे तर ते नेमके कोणते असतात याचा जर विचार केला तर शेती करणारे शेतकरी, शेतमजूर, बांधकाम व्यवसायामध्ये काम करणारे कामगार, निसर्गाची आवड असल्यामुळे ट्रेकिंग करणारे ट्रेकर्स आणि सह्याद्रीच्या रांगा आणि त्याच्या उपरांगांमध्ये राहणाऱ्या आदिवासी जाती जमातीतील लोक. सह्याद्रीच्या दोऱ्याखोऱ्यातून वाहणारा पाऊस महाराष्ट्राच्या विविध शहरांमध्ये आणि लोकवस्तीमध्ये दर पावसाळ्यामध्ये आपण आलेलं पाहतो. परंतु ग्रामीण भागामध्ये आत्ता सर्पदंशाच्या घटना जास्त घडत आहेत, त्यामुळं सर्वांनीच काळजी घेणं फार गरजेचं आहे. आत्ता आपण ह्या कोणत्या विषारी जाती आहेत की ज्यांच्यापासून आपल्याला धोका आहे अशी त्यांची माहिती आपण विषारी सापांचा विचार केला तर आपल्या परिसरामध्ये 4 विषारी जातीचे साप आढळतात आहे. नाग.
घोणस, फुरसे आणि मण्यार. तर नाग हा तपकिरी पिवळसर गव्हाळी रंगाचा असतो आणि तो चावण्याच्या अगोदर ती फणा काढून आपल्याला सावध करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे नाग बऱ्यापैकी लोकांना त्याची ओळख आहे. नागाने फणी काढल्यानंतर काही ठिकाणी मोडी लिपीमध्ये 10चा आकडा त्याच्या फण्यावरती असतो, काही ठिकाणी नसतोही. त्यामुळे नागाची बऱ्यापैकी ओळख आहे. नाग हा 5 ते 6 फुटापर्यंत, जास्तीत जास्त 7 फुटापर्यंत त्याची लांबी असल्याचे आढळलेलं आहे. त्यामुळे साप आहे त्याचं नाव आहे घोणस. घोणस हा जास्त लांब नसतो, 4 फुटापर्यंत जास्तीत जास्त त्याची लांबी असू शकते. तोंडाचा भाग चापटा त्रिकोणी निमुळता असतो, पोटाचा भाग फुगीर असतो आणि एकदम आखूड शेपूट असतं. घोणस याच्या अंगावरती कवड्यांच्या माळेप्रमाणे त्याच्या शरीरावरती ठिपके ठिपके असतात. ही त्याची ओळख आपल्याला पुरेशी आहे. आणि फुरसे, फुरसे हा साप घोणस सारखाच दिसत असला तरी त्याच्यापेक्षा थोडासा फिकट रंगाचा असतो. फुरसे 2 ते 3 फुटापर्यंतच त्याची लांबी असते, त्यामुळे तो घोणसपेक्षा आखूड असतो. त्याचा रंग फिकट असतो. बांधकाम व्यवसायामध्ये काम करणाऱ्या कामगारांना आणि धोका जास्त असतो. त्याचा रंग वाळूच्या रंगासारखा, म्हणजे काळा आणि तपकिरी याच्यामधल्या रंगामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला आढळतो. त्याच्या अंगावरती खवले सुद्धा असतात. चौथा साप आहे मण्यार. हा सर्वात भयंकर साप आहे. या सापा मृत्यूचं प्रमाण आणि धोका जास्त आहे, कारण हा साप इतर सापांप्रमाणे जे साप सर्पदंश केल्यानंतर ती 2 छिद्र पाडून पंक्चर करतात अशा खुणा असतात, तसा या सापाची खूण काही वेळेस सापडत सुद्धा नाही. अगदी मच्छर चावल्याप्रमाणे चावून जातो. झोपलेल्या ठिकाणी माणसांना साप चावल्याच्या ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वाटा हा मण्यार सापाचा असतो. मण्यार हा साप काळ्या रंगाचा असतो, त्याच्यावरती पांढऱ्या पांढऱ्या रेषा असतात. शेपटाच्या बाजूला थोड्याशा पांढऱ्या रंगाचा प्रमाण जास्त असतं. साप चावल्यामुळे मृत्यूचं प्रमाण धोका जास्त का असतो? कारण हा साप चावलेलाच कळत नाही. त्यामुळं या सापापासून सुद्धा आपल्याला सावध राहावं लागेल. तर अशा विषारी सापांपासून लोकांनी स्वतःची काळजी घ्यावी म्हणून भरपूर सर्पमित्र, वेगवेगळे सर्प उद्यानं लोकांमध्ये जनजागृती करतात, लोकांना सापांच्या जातीविषयी माहिती देत असतात. सर्पदंशासारख्या वाईट घटना आपल्या बाबतीत घडू नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे? यामध्ये सुरुवातीला आपली बूट, चप्पल ह्या गोष्टी आहेत त्या तरी उंचावरती ठेवणं फार गरजेचं आहे, कारण सरपटणारे प्राणी आल्यानंतर ते बुटाचा आधार घेऊन त्याच्यामध्ये बसण्याचे शक्यता सुद्धा जास्त असते. तसेच ग्रामीण भागामध्ये जळणाचं लाकूड म्हणजे आपण म्हणतो ते सरपण वगैरे ह्या गोष्टी घरापासून थोड्याशा लांब असाव्या, कारण अशा अडगळीच्या ठिकाणी झाडाचा पालपाचोळा, सडकी लाकडे या ठिकाणी सुद्धा साप आश्रय घेतात आणि अंडी घालण्यासाठी त्यांना ते वातावरण पोषक असतं. त्यामुळं अशा ठिकाणी सुद्धा साप राहण्याचा धोका असतो. तसेच आपल्या घरातील लहान मुले ज्यावेळी आपण खेळायला सोडतो त्यावेळी त्यांच्यावरती आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आपण जर ग्रामीण भागात असू तर कोंबडी, बदक असे जर पक्षी आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये असतील तर हे साप, मुंगूस असे प्राणी आपल्या परिसरामध्ये येतात. त्यावेळी हे कोंबडी, बदक असे पक्षी सुद्धा आपल्याला इंटिमेशन देतात. सर्पदंशाची घटना घडली तर तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे? तर सर्पदंश जर झाला तर त्या ठिकाणची जखम स्वच्छ धुवून घ्यायची, अगदी शांत राहायचं, रुग्णाला हालचाल करू द्यायची नाही, जास्तीत जास्त चालणं टाळायचं, रुग्णाला झोपवायचं आणि जर हात किंवा पाय ज्या ठिकाणी सर्पदंश झालाय, जर हाताला झाला असेल तर दंडाला आणि पायाला झाला असेल तर मांडीला पट्ट्याने कापडाने त्याला फिट बांधायचं. एक 15 ते 20 मिनिटानंतर 10 ते 15 सेकंदासाठी आपण ते सोडायचं आणि पुन्हा एकदा बांधायचं. उपचार मिळेपर्यंत आपल्याला हे करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, रुग्णाने शांत राहणं गरजेचं आहे. जर त्याचा बीपी वाढला तर विष तेवढ्याच वेगाने शरीरामध्ये पसरत असतं, त्याच्यामुळे त्याने शांत राहणं महत्त्वाचं आहे. कमी बोलणं, कमी चालणं ह्या गोष्टी त्या रुग्णाचा जीव वाचू शकतात. आणि ज्यावेळी रुग्णाला वैद्यकीय उपचारासाठी आपण नेत असू त्याला झोपण्याच्या स्थितीमध्ये न्यावं, परंतु त्याला डोळे झाकू द्यायचे नाहीत. आणि जी सर्पदंश झालेली ज्या ठिकाणी झालेला आहे ते हृदयाच्या पातळीपासून ती जखम हे खाली असली पाहिजे याची काळजी घ्यायची. वैद्यकीय उपचार घेण्यासाठी ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना तुम्ही फोन करून तुम्हाला कसल्या पद्धतीच्या सापाचा तुम्हाला दंश झालाय ह्याचं वर्णन तुम्हाला सांगावं लागेल. कारण ज्या पद्धतीचा साप चावलाय त्याचं वर्णन तुम्ही सांगाल त्याप्रमाणे त्या साप कोणत्या पद्धतीचा साप आहे हे ओळखून त्याचं अँटीव्हेनम आपल्याला आपल्या उपचारासाठी वापरलं जातं. त्याच्यामुळे कमीत कमी आपल्याला आपल्याला सर्पदंश झालाय त्या सापाचं वर्णन करता आलं पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्ही उपचाराला जाणार आहे त्यांना तुम्ही अगोदर फोन करून सांगितलं पाहिजे, त्यामुळे कमीत कमी वेळात रुग्णाला उपचार मिळतात. सर्पदंश झाल्यानंतर 1 ते 4 तासापर्यंत उपचार मिळणं फार गरजेचं असतं.
तरच रुग्णाच्या वाचण्याच्या चान्सेस असतात. परंतु ह्या 1 ते 4 1 तासाच्या आतमध्येच काही लक्षणे दिसायला सुरुवात होतात. जर त्या व्यक्तीला सर्पदंश झालाच असेल तर त्याला चक्कर येणं, डोळ्यावरती झापड येणं आणि सर्पदंश झालाय त्या ठिकाणी सूज येणं किंवा तो पायाचा किंवा हाताचा भाग फुगायला सुरुवात होतो, दुखणे, मळमळ करणे म्हणजे उलट्या येणे, हे सुद्धा आपल्याला लक्षणं त्या व्यक्तीमध्ये दिसतात. म्हणून आपल्याला लवकरात लवकर वैद्यकीय उपचार रुग्णांना देणं गरजेचं असतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे की सर्पदंश ह्या अशा भयानक घटना आपल्या सभोवताली घडत असताना आपण आपल्या परिसरामध्ये कोणती गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या आणि आपल्या प्रियजनांची सर्पदंशापासून आपण कशी काळजी घेऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.